रासायनिक खतांमुळे भाज्यांवरही परिणाम झाल्याचे दिसून येत असताना नैसर्गिकरित्या वाढलेल्या रानभाज्यांना महत्त्व वाढले आहे. आमदार राजेश पाटील. रासायनिक खतांमुळे भाज्यांवरही परिणाम झाल्याचे दिसून येत असताना नैसर्गिकरित्या वाढलेल्या रानभाज्यांना महत्त्व वाढले असताना जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार अन्नातील भेसळीचे प्रमाण वाढले असताना आरोग्यवर्धक रानभाज्यांना महत्त्व आले आहे. या रानभाज्यांच्या माध्यमातून आदिवासी महिलांना रोजगार उपलब्ध होत आहे, असे प्रतिपादन बोईसरचे आमदार राजेश पाटील यांनी नालासोपारा येथे केले. वसई विरार शहर महानगरपालिका, वसई तालुका पत्रकार संघ व यंग स्टार ट्रस्ट विरार यांच्या संयुक्त विद्यमानाने मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी नालासोपारा येथील कृष्णा मोरू पाटील देशमुख हायस्कूलमध्ये रानभाज्यांचे प्रदर्शन व विक्री कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
देशमुख साहेब दीपप्रज्वलन
या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश पाटील यांनी दीप प्रज्वलित करून केले. या प्रसंगी पालिकेच्या उपायुक्त विशाखा मोटघरे, तुळींज एज्युकेशन ट्रस्टचे दामोदर देशमुख, माजी नगरसेवक निलेश देशमुख, माजी सभापती किशोर पाटील, अतुल साळुंके, पंकज पाटील, वसई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप पंडित, KDMP हायस्कूलचे अधीक्षक माणिकराव दुतोंडे सर, सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर, मोहन संखे तसेच उमेद अभियान व बचत गटाच्या प्रमुख प्रिया आंबेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
माजी नगराध्यक्ष राजेश रोडे यांना विनंती करतोय.
या रानभाज्या प्रदर्शन व विक्री कार्यक्रमात उमेद अभियानतर्फे 35 आदिवासी महिला भगिनी यांनी 15 प्रकारच्या विविध रानभाज्यांचे 20 स्टॉल लावले होते. त्यास नालासोपारा शहरवासियांनी उत्तम प्रतिसाद दिला. या कार्यक्रमात बोलताना राजेश पाटील यांनी सांगितले की, महानगरपालिका व पत्रकार संघातर्फे आदिवासी महिलांना एक रोजगाराचे साधन उपलब्ध करून देण्यात आले आहे. महापालिकेने यापुढेही असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून महिला बचत गटांना प्रोत्साहन द्यावे, तसेच पत्रकारांनी या चांगल्या उपक्रमाची प्रसिद्धी देऊन त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी.
महिलांच्या भाज्यांना पॅकिंग स्वरूपात विक्रीसाठी काही करता आले तर त्यावरही पालिकेने विचार करावा. अर्थात राजेश पाटील यांच्या सूचनेवर सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर यांनी तात्काळ सदरच्या सूचनेवर महापालिका नक्कीच विचार करेल असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघाचे सचिव आशिष राणे यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन नरेंद्र पाटील यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वश्री उपाध्यक्ष भरत म्हात्रे, खजिनदार अरुण सिंग, शिवकुमार शुक्ला, दत्ता पाटील, नितांत राऊत, राजू सोनी यांनी विशेष मेहनत घेतली. वसई विरार महानगरपालिका व वसई तालुका पत्रकार संघाने आमच्या महिला बचत गटाला या रानभाज्या प्रदर्शनातून एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. अजूनही शहरातील लोकांना रानभाज्यांची माहिती नाही, त्यामुळे या प्रदर्शन व विक्री कार्यक्रमातून एक वेगळी ओळख झाली आहे. त्याचबरोबर एक उत्तम चित्र पाहायला मिळाले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनी केवळ रानभाज्या खरेदी केल्या नाहीत तर त्याची माहितीही घेतली, असे उद्गार प्रियाताई आंबेकर, उमेद अभियानतर्फे जागृती महिला ग्राम संघ बोरशेत यांनी काढले. त्यानंतर KDMP हायस्कूलच्या आवारात भरलेल्या रानभाज्या प्रदर्शनातून पुस्तकामध्ये असलेल्या रानभाज्यांची ओळख विद्यार्थ्यांना झाली. मनपा व वसई तालुका पत्रकार संघाने असे कार्यक्रम विविध शाळेत राबवणे जरुरी आहे, जेणेकरून शहरातील शेती कमी झाल्याने भाज्या कशा असतात व ऑर्गॅनिक भाज्यांची माहिती विद्यार्थ्यांना मिळू शकेल, असे उद्गार माणिकराव दुतोंडे सर, कृष्णा मोरू पाटील देशमुख हायस्कूल, नालासोपारा पूर्व अधीक्षक यांनी आपले मनोगतात काढले.